लाईव्ह करून घ्या ना.
हो, पण तुझ्याकडे तो फोन आहे ना दुसरा, चालू झाला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ममताताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. चला सगळ्यांनी फटाफट जॉईन करायचं आहे, लवकरात लवकर फटाफट सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. आजचा लाईव्ह आपला छान असा गुढीपाडव्यानिमित्त होणार आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन करायचं आहे.
काय सेंड करायचं?
काय त्याचा फोटो जो आहे ना तो काढून पाठव.
कशाचं?
तो एज्युकेशन ब्रेसलेटचा तिथे ठेवलाय बघ, तो 8 क्रिस्टलचा ब्रेसलेट आहे. श्री स्वामी समर्थ. दुसऱ्या चॅनलवर आहे लाईव्ह, एक थोड्या वेळात चालू करते मी. आत्ता बघत होते दुसऱ्या याच्या आत्ता लाईव्ह घ्यायचा का कालसारखं 5 वाजता घ्यायचा, तेच बघत होते मी. आज काय फराळ करण्यासाठी मला काय लक्षात नाही येते. आज गुरुवार आहे. अच्छा, संध्याकाळी सोडता ना तुम्ही? ओके, बरेच जण संध्याकाळी सोडतात, मला नसतो, मी नाही करत आता. आधी करायचे उपवास, आता नाही होत. <laughs> श्री स्वामी समर्थ ताई नमस्ते ताई. श्री स्वामी समर्थ सीमा ताई. अच्छा, तुमचे 11 गुरुवार किंवा हे गुरुवार चालू असतील ना? बरोबर, हो हो हो, ओके, बरं, हो गुरुवार आलं लक्षात, आलं लक्षात. काल 5 नंतर होता लाईव्ह. 5 नंतर म्हणजे काल तर नव्हते, मी आलेच ऑफिसला 4 वाजता आणि 5 5:30 का 6ला, 5 5:30 6ला काहीतरी केला मी, 5:30च्या पुढे केला मी लाईव्ह आणि त्याच्या पुढे मग एक तासभर चालला, म्हणजे 5:30 ते 6:30 असं काहीतरी चालला वाटतं. आणि मग अचानक बंद झाला कारण माझा फोनच बंद पडला होता. आज पण बघून घेते, हा चालेल, आज काही नाही. चला फटाफट जॉईन करायचं आहे सगळ्यांनी, लवकरात लवकर जॉईन करायचं आहे. हो, मी व्हिडिओ टाकलाय मी तेवढ्यासाठी, कुठे गायब होते म्हणून. हे 190 कुठे होतीस त्याचा पूर्ण असा मस्त डिटेल एक वेगळा स्पेशल व्हिडिओ तेवढ्यासाठी केलाय. काहीच नाही दाखवलं, काहीच नाही, काहीच नाही. काल नाही पाहिलं काही हरकत नाही, रेकॉर्डेड आहे ना, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सुंदर सुंदर गोष्टी दाखवल्यात त्याच्यामध्ये. चला फटाफट जॉईन करायचा. युट्यूब मधल्या ताई कुठं गेल्या आज? सगळ्या गायब झाल्या. 3 वाजले नाही वाटतं अजून, 3 नंतर असतात सगळ्या जणी. म्हणूनच मी थोडंसं उशिरा लाईव्ह घ्यायचा विचार करते, कारण दुपारी 3 नंतर सगळ्या फ्री असतात, 3-4 वाजता.
50 वाला मेसेज नाही आहे.
आहे ना.
तुमचा फोन स्लो का चालतो?
फारच स्लो आहे.